ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
3 दिवसांपासून घरातून बेपत्ता झालेल्या अभिजित नागेश मोरे, वय 30, राहणार गावडी दारफळ या तरुणाचा मृतदेह गटारीच्या पाईपमध्ये आढळून आला. हा प्रकार उत्तर सोलापूर तालुक्यातील गावडी दारफळ येथे गुरुवारी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास उघडकीस आला. अभिजित मोरे हा मंडप कॉन्ट्रॅक्टर होता. 16 जून रोजी रात्री तो घरातून बाहेर गेला आणि पुन्हा परतलाच नाही. गुरुवारी त्याचे घरचे पोलिसात मिसिंग दाखल करण्याच्या तयारीत होते. त्याच दिवशी दुपारी त्याचा मृतदेह गटारीच्या पाईपमध्ये आढळला. नागरिकांनी सोलापूर तालुका पोलिसांना खबर दिली. घटनास्थळी पोलीस शिपाई SS Shinde दाखल झाले आणि त्यांनी मृतदेह बाहेर काढला. मृत अभिजितच्या पश्चात आई, वडील, एक लहान बहीण आहे. हातभट्टी दारूची दुकानं बंद करण्यासाठी त्यांनी तक्रार केली होती. यातूनच त्याच्यासोबत घातपात झाला असेल अशी शंका नातेवाईकांनी व्यक्त केली.